लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये दिंडोरी लोकसभा मतदारसंघात स्वीप उपक्रमाअंतर्गत मतदान जनजागृतीसाठी येवला शहरातील मुख्य रस्त्यांवरून सायकल व बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी नागरिकांनी मतदान करावे असे देखील आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले.
वीस मे रोजी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचं मतदान आहे. यानिमित्त सर्व मतदारांना येवल्यातील प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपण सर्वांनी मित्रपरिवार, कुटुंबियांसह शंभर टक्के सर्वांनी मतदानासाठी बाहेर यावं. यासाठी आज येवला नगर परिषदेच्या वतीने सायकल व बाईक रॅली काढण्यात आली. शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलं की वीस मे रोजी आपण सर्वांनी मतदानासाठी अवश्य वेळ काढून, वेळात वेळ काढून सर्वांनी उपस्थित राहावं, या हे प्रशासनाच्या वतीने सर्वांना आवाहन.
आज येवले नगरपालिकेच्या वतीने जी रॅली काढण्यात आली तिला अतिशय उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि याच्या वती या अभियानाच्या वतीने असं सांगण्यात येत आहे की आपण सर्वांनी मतदान केलंच पाहिजे आणि टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न करण्यामध्ये येवलेकर कुठेही मागे राहणार नाही याची ग्वाही या नगरपालिकेच्या वतीने देतो आणि या ठिकाणी मतदान शंभर टक्के होणार आणि वाढणार यात कसलीही शंका नाही.